आले.
लाडक्या बहिणीचे तीन हजार आले आता.
अभिनंदन, अभिनंदन.
आज बँकेमध्ये स्टेट बँक स्टेट बँकेमध्ये या ठिकाणी मी स्वतः आलेलो आहे.
लाडक्या बहिणी आहो आपण. लाडकी बहीण अभिनंदन.
लाडक्या बहिणीचे जवळपास साडेसात हजार रुपये हे आमच्या महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहे. स्वतः तुम्ही पाहू शकता, पूर्ण लाडक्या बहिणी लाईनमध्ये उभ्या आहेत. पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे साडेसात हजार रुपये आज आले. तीन हजाराचा टप्पा आज जमा झालाय. पूर्ण लाईन आमच्या महिलांची इथे लाडक्या बहिणीची लागलेली आहे. मला हेच सांगायचं आहे की पंधराशे रुपये महिना राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी दिला आणि पहिले दिले मग सांगितले, हे सांगणाऱ्यांचे आठाणे सुद्धा आले नाही. म्हणून आता ओळखण्याची गरज आहे, खरे कोण आहे आणि खोटे कोण आहे. आणि या महिलांना पंधराशे रुपये महिना म्हणजे खूप मोठा आधार आहे. आणि आतापर्यंत साडेसात हजार रुपये येणं म्हणजे या महिलांच्या घर खर्चासाठी मोठा आधार. या साडेसात हजाराच्या माध्यमातून आमच्या महिला आनंदामध्ये आपला जीवन जगत आहे, त्यांना आनंद याच्यामध्ये होत आहे. आणि सगळ्या महिलांना युवा संघ पार्टीच्या वतीने किराणा सुद्धा आलेला आहे. किराणा आला ना? सांगा पाहिजे, जोरात सांगा. बोला बोला बोला, जोरात सांगा. बोलो ना, किती किससे आहे किराणा?
नाम नाम लो.
नाम
नाम बोलो, नाम.
साड़ी मिला?
साड़ी कैसी है? साड़ी कैसी है?
साड़ी.
चाचा का भी लो, चाचा का. चाचा बोलो, बोलो.
किराना है घर पे किराना?
नहीं, हम लाएंगे दिया मालूम ही नहीं था हमको. हम मैं था भी नहीं जब.
हाँ, ये ना बोलो, ये ना बोलो, वो दिखेंगे व्हिडिओ में, बोल.
रवी राणा भाऊचा आम्हाला किराणा मिळाला. नेहमीच रवी भाऊ आम्हाला मदतही करतात कोणत्याही कामात आणि कामही करतात, पण लोकांनी हे जाणून घेतलं पाहिजे, लोकांनी हे जाणून घेतलं पाहिजे.
आणि लाडक्या बहिणीचे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीचे पैसे आले.
एवढं बोलून मी
लाडक्या बहिणीचे पैसे आले तुला.
तुमच्या ना ऐसा नहीं, चाचा भी दिखते.
नाही केलंच नाही, आले नाही.
विजय असो.
पूरी बाईट ले उनकी.
चल श्यामलाताई.